नमस्कार,
सर, आपला शेतकऱ्यांना परिचय सांगा आपला.
मी सिद्धेश्वर आत्माराम शेजूळ, राहणार गुंधा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बरं, ज्यावेळेस मी Netsurf communication private limited या कंपनीतून मी सुरुवातीला आलतो तुमच्याकडं, त्यावेळेस तुमची सोयाबीन छोटी छोटी होती, बरोबर आहे.
हं, हं. हो हो हो. छोटी होती हो. हं,
त्याच्यानंतर मी तुम्हाला Netsurf communication private limited या कंपनीची औषधी तुम्हाला दिली.
हं.
बरं, दिल्यानंतर तुम्ही सुरुवातीला काय फवारणी घेतली?
सुरुवातीला
शेतकऱ्यांना आमच्या औषधी दाखवा एकदा, काय फवारणी घेतली सुरुवातीला तुम्ही? बघू शकता, शेजूळ साहेबाच्या आपण शेतामध्ये आलेलो आहे. सुरुवातीची फवारणी त्यांच्या तोंडून आपण ऐकू शकतो.
सुरुवातीला फवारणी.
आणि Npk मारलं तुम्ही, ओके. Npk मारलं सर तुम्ही आणि शेत मारलं आणि बायो 99 मारलं, बरोबर आहे.
हो. सुरुवातीला Npk, शेत आणि बायो 99.
बरं, हे 40-40 मिली वापरलं तुम्ही आणि 5 मिली वापरलं.
40 40 5 मिली बायो 99 वापरलं स्टीम.
बरं बरं बरं, हे वापरून तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
याचा रिझल्ट म्हणजे सोयाबीनची वाढ झाली.
बरं
सोयाबीनची वाढ झाल्यानंतर परत आता सोयाबीनला चांगले फुलं लागलेत.
बरं, अजून?
अजून आता सोयाबीनवर जे काही कीटक होते, आळी, त्याचा प्रादुर्भाव पण.
बरं, म्हणजे आळीसाठी पण तुम्हाला मी प्रोडक्ट दिलं, तर आळीसाठी कोणतं प्रोडक्ट दिलं तो मी दाखवा एकदा शेतकऱ्यांना. अच्छा, बायो लार्विसाईड दिलं तुम्ही, बरोबर आहे.
बायो लार्विसाईड,
आणि त्याच्याबरोबर स्टीम मारलं तुम्ही.
स्टीम रिच मारला आणि बायो 99 मारला.
दाखवा ना त्या बाटल्या कोणत्या आहेत, शेतकऱ्यांना औषधी दाखवा आमच्या. हां, हे स्टीमरीज मारलं आणि बायोलार्विसाईड मारलं आणि बायो 99 मारलं, म्हणजे 15 आणि 40 ml, म्हणजे बायोलार्विसाईड तुम्ही 15 ml वापरलं, स्टीमरीज 40 ml आणि बायो 99 5 ml वापरलं.
स्टीम रिच मारलं, हे बायो 99 मारलं. मारलं हो. हो, 5 ml.
बरं, हे औषधी तुम्ही कीटकनाशक वापरल्यानंतर याच्यात तुम्हाला काय अनुभव वाटला?
आता सध्याच्या काळामध्ये हे औषध मारलं, आळीसाठी मारलं होतं आणि फुलं चांगले लागण्यासाठी, व्यवस्थित वाढ होण्यासाठी.
बरं
तर आता जवळजवळ पूर्ण शेतामध्ये जिथे जिथे मारलं तिथे तिथे कुठेही अजिबात आळी शोधून सुद्धा सापडणार नाही.
बरं, अच्छा, म्हणजे चक्री भुंगा आणि आळी याच्या अगोदर होती बघा सर, जास्त प्रमाणात होती.
याच्या आधी आळी होती आणि चक्री भुंगा पण होता.
हां हां, बरं बरं, तर याचा तुम्हाला काय अनुभव काय आला, रिझल्ट कसा काय वाटला?
रिझल्ट एक नंबर आहे.
अच्छा, मग इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
या इतर शेतकऱ्यांना मी एवढंच हात जोडून सांगेन की बाबा ही या कंपनीची औषधं चांगले आहेत.
म्हणजे Netsurf communication private limited या कंपनीची औषधी छान आहे, उत्तम प्रकारे रिझल्ट आहे आणि व्हिजिटसुद्धा येतात बरोबर आहे.
छान आहे. हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्ही फवारणी करतो ते साहेबांना विचारल्याशिवाय फवारणी करू शकत नाही.
बरं बरं, समाधानी आहात सर तुम्ही?
त्यांना विचारून. हं?
फवारणी घेऊन समाधानी आहात का?
अगदी समाधानी.
धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
हो.
धन्यवाद.